नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहोत कर्नाटकमध्ये तिकोटा तालुका, गाव होनवड येथे. तर आपण आज ताईकडे आलेलो आहोत. तब्बल म्हणजे एक वर्ष 2 वर्षामध्ये मी 2-3 वेळेस आलो इकडे, पण मी त्याचा व्हिडिओ बनवला नाही. आज व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एवढंच आहे की ताईला सांगितलं होतं आपण की तुम्हाला आपण रिझल्ट बनवून देऊ. तर ताई सांगा मला आज की तुमचा जो रिझल्ट आहे हा तुम्हाला याच्या पहिले झाडं कसे होते आणि आता सांगा.
माझं नाव वनिता नामदेव साळुंके, राहणार होनवाड, तालुका तिकोटा आणि जिल्हा सोलापूर, जिल्हा विजापूर. मग आता भाऊ आले होते 2 वर्षाच्या पाठीमागे. आता त्यांचं आणि आमचं कॉन्टॅक्ट 3-4 वर्षाच्या आसपास आहे. त्याच्यानंतर 2-3 वेळेस त्यांनी येऊन गेलेत. मग त्यांनी बोलले होते की रिझल्ट आम्हाला म्हणजे रिझल्ट आणून देऊ आम्ही तुम्हाला झाडाविषयी. मग गेल्या 2 वर्षात आले होते त्यावेळेस झाडे छोटी होती आणि आताचा रिझल्ट त्यांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही केल्याप्रमाणे हा रिझल्ट आम्हाला झाडांचा आता आहे आणि झाडे आमचे आता सध्या चांगले आहेत आणि भाऊ त्याच्यासाठी प्रयत्न करतायत.
तर बघा शेतकरी बांधवांनो, तर आज मी जे कर्नाटकमध्ये जे आलेलो आहे तर हे सुद्धा मेहनत घेतात. आणि दुसरा महत्त्वाचा विषय याच्यामध्ये चंदन तर आपलं डेव्हलपमेंट झालं, पण याच्यामध्ये यांचं एक नुकसान असं झालं की जे यांनी अंगूर लागवड केलेली आहे तर त्याचा तेवढं डेव्हलपमेंट नाही झालं. आपल्या चंदनाचा तर फायदा झाला, चंदनाला आपलं होस्टसुद्धा लावलेला आहे, पण जो अंगुराचा जो जेवढा बाग यायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात तो आला नाही. आणि दुसरा महत्त्वाचा विषय या तुम्हाला दाखवतो की हे पाहू शकता तुम्ही की याला अंगूर एकदम कमी प्रमाणात आलेले आहे. तर चंदन लागवड करत असताना बी काही गोष्टी चांगल्या लक्षात घेऊन चांगला अभ्यास करून ह्या गोष्टी करा. आणि दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की आज आम्ही इथं सुद्धा सिद्ध करून दाखवलं की आम्ही मार्केटमध्ये शेतकऱ्याला जे बोलतो ते करून दाखवत असतो. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.